नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती तसेच सरळ सेवेने नियुक्तीस मान्यता मिळाली आहे याविषयी महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच मित्रांनो, स्थगितीचा आदेश जो आहे तोही रद्द करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अहिल्यानगर एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भातील सुधारित अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. याबाबतचा शासन निर्णय तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालविकास विभागाने निर्गमित केला. सुधारित अटी व शर्तीनुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अनुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस तर यांचा जो काही आदेश होता तो स्थगिती होती, जो काही स्टे होता तो रद्द झालेला आहे. सोबतच अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास ही मान्यता देण्यात आलेली आहे. तर पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये सुधारित गुणांकन शैक्षणिक अर्हता तपशील पुढीलप्रमाणे. तर शैक्षणिक अर्हता जी आहे ती अशी असेल. तर यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस शैक्षणिक किमान अर्हता बारावी उत्तीर्ण ऐंशी गुणापर्यंत, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त साठ गुण, सत्तर ते ऐंशी टक्के पंचावन्न गुण, साठ ते सत्तर टक्के पन्नास टक्के गुण, पन्नास ते साठमध्ये टक्के पंचेचाळीस गुण, पन्नास ते चाळीस टक्के चाळीस गुण. ज्या उत्तीर्ण उमेदवारांना चाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी पस्तीस गुण ग्राह्य धरण्यात यावे. पदवीधर दहा गुण, पदव्युत्तर चार गुण, डी एड चार गुण, शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा प्रमाणपत्र दोन गुण. तर असे शैक्षणिक पात्रता आहे. तर तसेच पुढेही पाहू शकता की यामध्ये अतिरिक्त वीस गुणापर्यंत विधवा अनाथ दहा गुण, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती पाच गुण, इतर मागास प्रवर्ग विमुक्त जाती भटक्या जमाती आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक विशेष मागास प्रवर्ग सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास तीन गुण. अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव पाच गुण. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरतीत शासनपत्र क्रमांक दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, इथे एक महत्त्वाची लाईन आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता की यामध्ये शासनपत्र पत्र दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेले स्थगिती आदेश रद्द करण्यात आलेला आहे. सोबतच त्यानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदं भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कारवाई करण्याचेही निर्देश महिला व बालविकास विभागाने दिलेले आहे. सोबतच एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पांमधील ज्या प्रकल्पामध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निकषानुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेला अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगिती ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की यामध्ये मित्रांनो जे काही स्थगिती होती ती स्थगिती यामध्ये रद्द करण्यात आलेली आहे. शासन जो काही पत्र क्रमांक होता यामध्ये, तर यामध्ये नऊ नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेली स्थगिती ही आता आदेश आता रद्द करण्यात आला आहे. तर याविषयी मित्रांनो आपण माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.